नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत टोमॅटोचे काही खास टिप्स. तर पहिली आहे, बहुतेक वेळा आपण टोमॅटो थेट फ्रीजमध्ये ठेवतो, पण ही पद्धत चुकीची आहे. थंड हवामानामुळे टोमॅटोची चव आणि पोत दोन्ही कमी होतात. अशा वेळी टोमॅटो स्टोअर साईज डाऊन म्हणजेच देठाचा भाग खाली ठेवून एखाद्या कागदावरती रूम टेम्परेचरवरती ठेवा. यामुळे टोमॅटो लवकर सडत नाहीत आणि त्याची नैसर्गिक चव टिकून राहते. शिवाय ते अधिक दिवस टिकतात आणि स्वयंपाकासाठी वापरताना ते ताजे वाटतात. दुसरी टीप आहे, खूप टोमॅटो एकदम आल्यास किंवा स्वस्त मिळाल्यास त्याचा जास्तीत जास्त उपयोग करून ठेवावा. टोमॅटो उकळवून त्याची साले काढा आणि मिक्सरमध्ये त्याची प्युरी बनवा. ही प्युरी थंड झाल्यावरती आईस ट्रेमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवा. जेव्हा ती घनरूप होईल तेव्हा त्या घनांना झिपलॉक बॅगमध्ये साठवून ठेवा. गरज पडेल तेव्हा एक एक घन काढून, क्यूब काढून भाजी, रस्सा, सूप किंवा चटणी सहज वापरता येते. यामुळे वेळ वाचतो आणि नेहमी टोमॅटो प्युरी तयार असते. तिसरी टीप आहे, कधीकधी टोमॅटो खूप किंवा टोमॅटो बेस असलेला रस्सा थोडासा गोडसर लागतो, विशेषतः जर टोमॅटो अतिपकलेले असतील तर. अशा वेळी त्या गोडसर चवीला संतुलित करण्यासाठी थोडासा लिंबाचा रस किंवा सफरचंद व्हिनेगर टाका. हे आम्लत्व सूप गोडसरपणाला कट करतं आणि एक सुंदर चवदार आणि बॅलन्स फ्लेवर फ्लेवरवर मिळतो. ही एक साधी पण प्रभावी ट्रिक आहे. चौथी टीप आहे, आपण जेव्हा टोमॅटोचा रस्सा किंवा चटणी करतो तेव्हा ती सुंदर लालसर रंगाची दिसावी असं वाटतं, तर त्यासाठी कृत्रिम रंग वापरण्याऐवजी काश्मीरी लाल मिरची पावडर वापरावी. ही फारशी तिखट नसते पण सुंदर लालसर रंग देते. याशिवाय एक नैसर्गिक पर्याय म्हणजे थोडंसं बीट मिक्सरमध्ये पेस्ट करून टोमॅटोमध्ये मिसळणे. यामुळे रंग आकर्षक होतोच पण चवीलाही एक वेगळाच भर मिळतो. पाचवी टीप आहे, टोमॅटोची साले काढणं कधीकधी त्रासदायक वाटतं, पण यासाठी एक सोपी ट्रिक आहे. टोमॅटो तीस सेकंद उकळत्या पाण्यात टाका आणि लगेचच थंड पाण्यात काढा. यामुळे त्याची साले अगदी सहजपणे सुटतात. हे खास करून टोमॅटो प्युरी, सूप किंवा सॉस बनवताना उपयुक्त ठरतं, कारण की साले नसल्याने मिश्रण गुळगुळीत होतं आणि चवही कृत्रिम उत्कृष्ट लागते. सहावी टीप आहे, कधीकधी टोमॅटो फार कडक असतात, आणि भाजी किंवा रस्सा करताना लवकर मऊ होत नाहीत. अशा वेळी टोमॅटो चिरून त्यावरती थोडंसं मीठ आणि साखर भुरभुरा आणि पाच मिनिटे ठेवा. यामुळे टोमॅटो आपल्यातून पाणी सोडतात आणि लगेचच मऊ होतात. ही ट्रिक रस्सा, आमटी किंवा विन ग्रेव्हीसाठी फार उपयोगी ठरते. सातवी टीप आहे, टोमॅटो कापताना त्याचा रस आणि बिया सगळीकडे सांडतात. यासाठी टोमॅटो कापताना अगदी धारदार सुरी वापरा आणि टोमॅटोला उभी चिरा चिरून घ्या, म्हणजेच देठाच्या बाजूने. अशा प्रकारे कापल्यास टोमॅटोचा रस कमी सांडतो आणि स्वच्छ काप मिळतात. विशेषतः सॅलेड, सँडविच किंवा टोस्टसाठी ही ट्रिक वापरली जाते. आठवी टीप आहे, टोमॅटो कोणत्या टप्प्यावरती भाजीमध्ये टाकायचे हे महत्त्वाचे असते. जर तुम्हाला थोडी आंबटसर चव हवी असेल तर टोमॅटो थोडे लवकर टाका, जेणेकरून ते चांगले मऊ होतील आणि चव मिसळेल. पण जर टोमॅटोचे तुकडे जपून राहावेत आणि चव वेगळीच वाटावी असं वाटत असेल तर भाजीच्या शेवटीच्या टप्प्यात टोमॅटो घाला. यामुळे टेक्स्चर आणि टेस्ट दोन्ही छान राहतात. नववी टीप आहे, टोमॅटो फक्त स्वयंपाकापुरताच मर्यादित नाही, तो त्वचेसाठीही खूप फायदेशीर आहे. एक चमचा टोमॅटोचा रस, थोडासा लिंबू आणि मध मिसळून चेहऱ्यावर लावा. दहा ते पंधरा मिनिटांनंतर चेहरा धुवा. यामुळे चेहऱ्यावरील तेलकटपणा कमी होतो, टॅनिंगही हलकी होते आणि त्वचा उजळण्यास मदत होते. ही मास्क हिवाळ्यात किंवा उन्हाळ्यात आठवड्यातून दोन वेळा वापरल्यास त्वचा तजेलदार राहते. दहावी टीप आहे, बहुतेक वेळा आपण टोमॅटो सोलताना साल आणि बिया टाकून देतो, पण या दोन्ही गोष्टी पौष्टिक असतात. टोमॅटोची साल फायबरने भरलेली असते आणि बियांमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात. जर तुम्ही सूप किंवा सॉस करत असाल तर या सालींना चांगलं मिक्सरमध्ये फिरवा किंवा गाळून वापरा. यामुळे सगळं पोषण सूपमध्ये रिटेन होतं आणि बिया वाया जात नाही. अकरावी टीप आहे, जर तुम्हाला टोमॅटो झटपट वापरायचे असतील आणि थोड्या वेळाने चवीने, तर टोमॅटोचं लोणचं एक उत्कृष्ट पर्याय आहे. टोमॅटो मध्यम आकाराचे चिरून त्यात थोडंसं तेल, मोहरी, हिंग, हळद, मिरचीची पावडर आणि मीठ घालून चांगलं मिक्सर करा. दोन ते तीन दिवस रूम टेम्परेचरवरती ठेवा आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवा. हे लोणचं पिठलं, भाकरी, पराठा किंवा साध्या भातासोबत अप्रतिम लागतं.
बारावी टीप आहे, बाजारात मिळणाऱ्या सॉसपेक्षा घरचा टोमॅटो सॉस अधिक चविष्ट आणि आरोग्यदायी असतो. पिकलेले टोमॅटो, थोडंसं साखर, मीठ, थोडं आलं लसूण आणि थोडं विनेगर एकत्र करून उकळवा. घट्ट होत आलं की मिक्सरमधून गाळून घ्या आणि एक वाफ आणा. थंड झाल्यावर स्वच्छ बाटलीत भरून ठेवा. पंधरा ते वीस दिवस सहज टिकते. कोणत्याही पदार्थासोबत हा होममेड सॉस चव वाढवतो. तेरावी टीप आहे, जर तुम्हाला घरच्या घरी टोमॅटो उगवायचे असतील तर टोमॅटोच्या बिया वाया जाऊ देऊ नका. पिकलेल्या टोमॅटोच्या बिया स्वच्छ धुवून एका कपड्यावर पसरून तीन ते चार दिवस उन्हात सुकवा. नंतर त्या बिया कुंडीत टाकून थोडं कुजलेलं खत घाला. काही दिवसातच त्यातून छोट्या रोपट्यांची वाढ होते आणि तुम्ही घरच्या घरी ऑर्गॅनिक टोमॅटो उगवू शकता. चौदावी टीप आहे, जेव्हा घरात फार काही नसतं आणि पटकन भाजी बनवायची असेल तेव्हा टोमॅटो आणि बेसन याची भाजी एकदम सोपा आणि चवदार पर्याय आहे. टोमॅटो चिरून फोडणीला टाका. चांगले मऊ होऊ द्या. मग त्यात हळद, मीठ, मिरची पूड आणि थोडंसं बेसन घालून पाणी टाका. हे बेसन टोमॅटोच्या आमटीप्रमाणे सोबतच मस्त जुळून येतं आणि भाजी अतिशय सुंदर लागते. पंधरावी टीप आहे, अगदी खरं सांगायचं तर टोमॅटोच्या सालींना आपण वाया घालवतो, पण त्यात त्वचेसाठी खूप गुणधर्म आहेत. त्या साली थोड्याशा काकडीच्या रसासोबत मिक्सरमधून फिरवून फेस पॅक तयार करा. चेहऱ्यावरती पंधरा मिनटं लावून ठेवा आणि गार पाण्याने धुवा. यामुळे चेहऱ्यावरील डाग, टॅनिंग कमी होण्यास मदत होते आणि त्वचा फ्रेश वाटते. सोळावी टीप आहे, उरलेला ब्रेड आणि काही टोमॅटो असतील तर झटपट टोमॅटो ब्रेड उपमा बनवू शकता. फोडणीला मोहरी, हिरवी मिरची, हळद टाकून चिरलेले टोमॅटो शिजवा. त्यात मीठ आणि थोडं साखर घालून ब्रेडचे तुकडे फोडून मिसळा. थोडं कोथिंबीर टाका आणि गा गरमागरम सर्व करा. टोमॅटोचा आंबटसर चव आणि ब्रेडचा मऊपणा यामुळे ही डिश लहान थोर सगळ्यांनाच आवडते. सतरावी टीप आहे, त्वचेला नैसर्गिक क्लिनिंग देण्यासाठी टोमॅटो स्क्रब घरच्या घरी तयार करता येतो. टोमॅटोचा एक स्लाइस घ्या, त्यावरती थोडं सेंधव मीठ आणि थोडंसं लिंबू पिळा. ह्या टोमॅटो स्लाइसने चेहरा हळुवारपणे दोन ते तीन मिनटं स्क्रब करा आणि मग गार पाण्याने धुवा.
यामुळे त्वचेवरील मृत पेशी निघून जातात आणि चेहऱ्याला नैसर्गिक चमक मिळते. अठरावी टीप आहे, खूपच पिकलेला टोमॅटो लगेचच खराब होण्याची शक्यता असते. अशा टोमॅटोला मिक्सरमध्ये फिरवून त्यात थोडंसं मीठ घाला आणि एक काचेच्या बाटलीत भरून फ्रीजमध्ये ठेवा. ही टोमॅटो पेस्ट पाच ते सात दिवस सहज टिकते. गरजेनुसार चहा चमचाभर काढून भाजी, रस्सा, आमटी इत्यादीमध्ये वापरता येतं. एकोणीसवी टीप आहे, टोमॅटोचा रस चपातीच्या पिठात टाकल्यास चपात्या अधिक मऊ, चविष्ट आणि थोड्याशा गुलाबी रंगाच्या होतात. फक्त पाण्याऐवजी टोमॅटोचा रस घालून पीठ मळा. यामुळे चपाती टिफिनमध्ये सॉफ्ट राहते आणि थोडी आंबटसर चव मिळते, जी लोणचं किंवा भाजीशिवाय छान लागते. वीसवी टीप आहे, इम्युनिटी वाढवणारी भाजी. पांढरी किंवा मसूर डाळ शिजवताना त्यात टोमॅटो, लसूण आणि हळद एकत्र उकळवा. हे मिश्रण हलकंसं आंबटसर आणि पौष्टिकही असतं. थोडं तुपाची फोडणी दिल्यास चव मस्त लागते. ही टोमॅटो डाळ पावसाळ्यात किंवा थंडीच्या दिवसात इम्युनिटीसाठी खूप फायदेशीर ठरते. तर मित्रांनो, तुम्ही पाहिल्या टोमॅटोच्या वीस हटके टिप्स, काही पारंपरिक तर काही नवीन, पण सगळ्याच उपयोगी. आत्ता पुढच्या वेळेस टोमॅटो पाहिल्यावरती तुम्हाला फक्त भाजीच नव्हे तर सौंदर्य टिप्स, साठवण उपाय आणि झटपट रेसिपीजही आठवतील. तुम्हाला यापैकी कुठली टिप्स आवडली आणि टोमॅटोचा अजून काही खास उपयोग तुम्हाला माहीत आहे का? कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. अजून अशाच टिप्ससाठी श्रद्धाज वर्ल्डला सबस्क्राईब करा. आपण लवकरच भेटूया. माहिती उपयुक्त वाटल्यास तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.